नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या अमरकृती ज्ञानेश्वरीमधील दुसऱ्या अध्यायातील ओवी क्रमांक 20चा सखोल अभ्यास करणार आहोत. ही ओवी भगवद्गीतेच्या सांख्य योगावर आधारित आहे, जिथे श्रीकृष्ण अर्जुनाला आत्म्याच्या शाश्वत स्वरूपाबद्दल सांगतात. ही ओवी समजून घेताना आपण तिचा भावार्थ, तत्त्वज्ञान आणि आजच्या जीवनातील महत्त्वाचं जाणून घेऊ. तर चला तर सुरुवात करूया. व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत असतील. <clears throat> प्रथम आपण थोडं समजून घेऊया की दुसरा अध्याय आणि ही ओवी कोणत्या संदर्भात आहेत. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात अर्जुन युद्धभूमीवर शोकाकुल आहे. आपल्या गुरुजन, नातेवाईक आणि मित्रांना युद्धात मारण्याची कल्पना त्याला अस्वस्थ करते. याच वेळी श्रीकृष्ण त्याला सांख्ययोगाचं तत्त्वज्ञान सांगतात, जेथे आत्म्याच्या अमर तत्वावर आणि देहाच्या नश्वरतेवर भर दिला जातो. ज्ञानेश्वर महाराजांनी या अध्यायाला मराठीत इतकं सुंदर आणि सोप्या शब्दात सांगितलं आहे की सर्वसामान्यांनाही समजतं. आता आपण थेट ओवी क्रमांक 20 कडे येऊया. ही ओवी भगवद्गीतेच्या श्लोक क्रमांक 2.16च्या संदर्भात आहे, जिथे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जो सत आहे त्याचा कधी नाश होत नाही आणि जो असत आहे तो कधीच स्थायी राहत नाही. ज्ञानेश्वरने याला आपल्या ओवीतून खूप रसाळ आणि गहन अर्थाने मांडले आहे. चला तर आपण ही ओवी पाहूया आणि ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्याय ओवी क्रमांक 20 असे म्हणतोय, जे सत ते नासेना, असत ते नसेची सदा, हे सत्य हे तत्व जाणीजे सिद्धा, विवेक विचारणे बुद्धा. या ओवीत श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जे खरं आहे त्या आत्मा त्याचा कधीच नाश होत नाही आणि जे खोटं आहे म्हणजे देह किंवा भौतिक गोष्टी त्या कायमच्या नसतात. ते तत्व समजून घेण्यासाठी विवेकाने आणि बुद्धीने विचार करावा लागतो. संत ज्ञानेश्वरने येथे सत म्हणजे आत्मा शाश्वत सत्य आणि असत म्हणजे देह नश्वर माया यांच्यातील भेद अतिशय स्पष्टपणे मांडला आहे. या ओवीचं सौंदर्य ती आपल्याला आत्म्याच्या अमरतत्वाची आणि देहाची नश्वरतेची आठवण करून देते. ज्ञानेश्वरांनी येथे विवेक आणि बुद्धी यांचा उल्लेख केला आहे, ज्यामुळे सत्य आणि असत्य यांच्यातील फरक ओळखू शकतो. आता आपण या ओवीच्या तात्विक अर्थाकडे जाऊया. ही ओवी सांख्ययोगाच्या मूळ तत्वाला स्पर्श करते. सांख्य दर्शनानुसार विश्वात दोन गोष्टी आहेत, पुरुष म्हणजे आत्मा आणि चेतना, आणि प्रकृती. प्रकृती म्हणजे माया, भौतिक जग. पुरुष शाश्वत आहे तर प्रकृती नश्वर आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की तू जो शोक करतोस तो देहासाठी आहे, जो नश्वर आहे तो पण आत्मा आहे. जो तुझं खरं स्वरूप आहे तो कधीच नष्ट होत नाही. ज्ञानेश्वरांना इथे विवेक आणि बुद्धी यांचा उल्लेख का केला? कारण आपण आपल्या रोजच्या जीवनात मायेच्या आकर्षणात अडकतो. आपण शरीर आणि संपत्ती, नातेसंबंध यांना खरं मानतो आणि त्यांच्यासाठी दुःखी होतो. पण ही ओवी आपल्याला सांगते की खरं सत्य समजण्यासाठी आपल्याला विवेकदृष्टी असायला हवी. उदाहरणार्थ, जसं आपण आपल्या स्वप्नात साप पाहतो आणि घाबरतो, आपण जाग आल्यावर आपल्याला समजते की तो साप खोटा होता. तसंच हे भौतिक जग हे मायेचंही आहे, आत्माचं खरं आहे. ही ओवी आपल्याला प्रश्न विचारायला लावते, आपण आपलं जीवन कशासाठी जगतो? क्षणिक सुखासाठी की शाश्वत सत्यासाठी? ज्ञानेश्वरांचं हे तत्त्वज्ञान आपल्याला खऱ्या जीवनाचं उद्देश शोधण्यासाठी प्रेरित करतं. आता प्रश्न होतो की ही ओवी आपल्याला आजच्या जीवनात कशी लागू होते? जीवनाच्या धावपळीच्या युगात आपण सतत पैसा, प्रसिद्ध आणि भौतिक सुखांच्या मागे धावतो. पण ही ओवी आपल्याला थांबायला आणि विचार करायला सांगते. ज्या गोष्टी नश्वर आहेत त्यांच्यासाठी आपण इतका त्रास का घेतो? आपलं खरं स्वरूप म्हणजे आत्मा आणि अमर आहे. त्यामुळे आपण आपल्या जीवनात शांती आणि समाधान आणि आत्मिक प्रगती यांना प्राधान्य दिलं पाहिजे. समजा तुम्ही नोकरी गमावली आणि एखादं नातं तुटलं तर तुम्ही दुःखी होता. पण ही ओवी सांगते की सगळं असत्य आहे, म्हणजे नश्वर आहे. तुमचं खरं स्वरूप यापेक्षा खूप मोठं आहे. यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळते आणि तुम्ही जीवनात पुढे जाण्यास प्रेरित होतात. मित्रांनो, ज्ञानेश्वरीतील ही ओवी क्रमांक 20 आपल्याला एक खूप मोठा संदेश देते. सत्याचा शोध घ्या, असत्याला मागे ठेवा. ज्ञानेश्वरीने आपल्याला विवेक आणि बुद्धीने जीवन जगण्याचा मार्ग दाखवला. या ओवीचं मनन करूया आणि आपल्या जीवनातील अंमलात आणूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, कॉमेंट्समध्ये तुमचे विचार शेअर करायला आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुढे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण आणखी एका सुंदर ओवीचं विश्लेषण करू. तोपर्यंत रामकृष्ण हरी.